दीपेश केलकर कुठं आहे?
तर नमस्ते यूट्यूब फॅमिली, कशा तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं म्हणून स्वागत आहे. तर आता फटाफट आपण ठेवूया आंघोळीला पाणी. तर आत्ता वाजले 4:45 झालेत तर संध्याकाळचे. तर आता फटाफट आंघोळीला पाणी ठेवूया. चला तर पाणी तापू दे मस्तपैकी, नंतर मग फ्रेश होऊया. तुमचं पुढे मम्मीने केलाय चहा, चहा पिऊया पहिले. माझा कप फटाफट से चाय लेते हैं भाई आणि पीते हैं. अरे उघड, ये उघड तक क्यों है नहीं भाई, उघड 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 जा. उघडला, चहा घेऊया. जास्तच चहा झाली वाटतं. चहा पिऊया. संध्याकाळी बघूया कुठे जायचं असेल तर बाहेर. तर आधीच आत्ता तरी सध्या प्लॅन झाला नाही आपला काय. तर संध्याकाळी अचानक बाहेर प्लॅन ठरतो, तर बघू. तर चला पहिले चहा पितो. थोडा बाहेर आलो आहे मी, थोडंसं काम होतं त्याच्यामुळे. तर तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो समोरचा. बघा इथून सनसेट होतो ना, खूप भारी दिसतो, खूप भारी वाटतं. अजून झालं नाही, होईल. तर वाजले किती, तर 6, 6:30पर्यंत सनसेट होईल, मस्तपैकी दिसेल जाताना, सूर्य खाली खाली जाताना खूप भारी वाटतं. हा आपला पॉईंट खूप आवडतो, खूप भारी वाटतं इथे आल्यावर. डायरेक्ट रात्रीच भेटूया, चला. वांदर बघा कसे पळतात आहे, हा इकडे खातोय. अरे सगळं वरती पण आहे भाई, मारा बिरायचे. आवा कुठं बसलाय? होय हाय का रे, आई मारा बिरायचं दादीच दाखवतोय. तर आजच्या ब्लॉगचा आपला सेकंड आहे आणि आता आपण चाललो तेजसकडे. तर मी दाखवतो तुम्हाला, मी व्हिडिओ टाकला कुठे जातो, खाली तेजसकडे जातो. तर खूप थोडंसं अंतर, त्याचं घर खूप खाली आहे, त्याच्यामुळे त्या साईडला जायला लागतं मला. कारण का आमच्या इथे माझ्या इथे वायफाय नाही आणि आमच्या वाडीत तर नेटवर्क तर अजिबात भेटत नाही, एवढं नेटवर्क नाही आहे, स्पीड नाही नेटवर्कला आणि खूप कमी. म्हणजे साधं इंस्टाग्राम पण नीट चालत नाही, कधी कधी चालतं पण ठीक थोडाफार चालतं, एवढं नाही चालत नीट. तर आता मी खाली चाललो आहे तेजसकडे, थोडंसं काम आहे. तर मी मग बोललो की दाखवूया मी ब्लॉग टाकायला कुठे येतो. तर चला, ते इकडून जायचं आहे आपल्याला, ह्या बॅगेतून जायचं आहे, इकडून रस्ता जायला. पहिले लहानपणी आम्ही इकडूनच यायचो.
ह्या रस्त्यानेच येतो घरी असं, कधी कधी त्या साईडून यायचो. तरी म्हणजे ते चोपायचं असतात ना छोट्या छोट्या, त्या सरसरतात ना काही जाताना एवढी फाटते ना, असं वाटतं काही जनावर बिनावर आहे की काय असं वाटतं. तर जाऊया, इकडून चाललो आहे आपण. आमच्या वाडीतील थोडीशी घरं खाली पण आहेत. ह्या साईडला थोडी थोडी खाली घर आहे, त्या साईडला इकडे. तर मी नेहमी इकडून जातो तेजसकडे जायचं असेल तर. लागलाय, धरलाय मस्त. आता इथून डायरेक्ट जायचं आपल्याला सरळ खाली. खाली गेलं की टर्न मारायचा, सरळ जायचं आहे आपल्याला. ही आहे शितपवाडी आणि आपलं तेजसचं घर इकडे खाली आहे. इकडे एवढं लांब येतो मी व्हिडिओ टाकायला. त्यांनी तिथं वायफाय लावलं घरी, त्याच्यामुळे आपले ब्लॉग फटाफट जातात. तर आपले ब्लॉग जास्त असतात, 4-8 GB असे असतात, 4 GB, 8 GB, 7 GB असे ब्लॉग असतात. अपलोड व्हायला खूप टाईम लागतो. म्हणून आता चालू तेजसचं, चला दाखवतो त्याचं तेजसचं घर. तर हे आहे तेजाचं घर आणि मी इकडे येतो व्हिडिओ टाकायला. तर भावानो, अचानक तब्येत जाम बेकार हालत झाली आहे. डोळे सुजलेत, बेकार आले, डोळे सुजलेत. तर अचानक हालत बेकार झाली. तर पाणी पण येतं आहे, असं वाटतं आहे संध्याकाळी डॉक्टरकडे जावं लागेल असं वाटतं आहे. बघूया गोळीनं काय फरक पडतो काय, गोळी नंतर घेऊ, बघवत पण नाही मला. तर बघू, तर भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. आज त्या ब्लॉग करायची काय हालतमध्ये नाही मी, तर खूप झोमतं आहे. तर चला थोडा वेळ भेटतो तुम्हाला, आराम बिराम करतो, मग आपण भेटूया. तर चाललो डॉक्टरकडे, तर थोडंसं बरं वाटत नाही आहे बोललो तुम्हाला, झोपलो होतो थोडासा, आराम केला. तर आता जाऊया डॉक्टरकडे. सर्दीने बेकार हालत केली आहे. चला चेहऱ्याकडून दिसत असेल तुम्हाला. तर जाऊया परत डॉक्टरकडे, इंजेक्शन घेऊया एक आणि मग घरी येऊया. चला डॉक्टरकडे आलो आहे, जाऊया.
गोळ्या बिळ्या घेतल्या आता मस्तपैकी. 200 रुपयाचा फटका पडला आहे, काय नाही, जाऊन दे, असं काय नाही, बट बरं व्हायला पाहिजे, लवकर रिकवर व्हायला पाहिजे. सगळं गोळ्या लिहून दिलं नाही डॉक्टरने, लिहून पण दिलं नाही आणि घेतल्या पण नाही गोळ्या. तर जाऊया. तर आता वाजले 7, फ्रेश बिश झालो आहे मस्तपैकी आणि डॉक्टरकडे जाऊन आलो, थोडं बरं वाटतं आहे, पहिल्यापेक्षा खूप बरं वाटतं आहे. तर एक इंजेक्शन घेतलं तर थोडंसं बरं वाटतं आता. आता पितो चहा आणि आज आपल्याला संध्याकाळी खाली पण जायचं आहे, कारण आज खाली आज शेवटची होळी आहे काहीतरी, मला पण एक्झॅक्टली माहीत नाही, पण आज म्हणतात शेवटची होळी आहे. तर आज आम्ही इकडे खाली जाऊन आटापाटा खेळतो, तर ते पण आज बघू आपण जाऊन खाली. तर खूप मजा येते आटापाटा खेळायला, धमाल असते. तर आज शेवटचा दिवस असल्यामुळे आज तो खूप फुल राडा होणार खाली जाऊन, तर फुल मजा येणार आहे. तर जाऊया खाली पण. आता चहा पितो, थोडासा आराम करतो, मग तुम्हाला नंतर भेटतो. तो पण आपल्या चॅनल नवीन नवीन असेल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या सपोर्टची खूप जास्तीत जास्त गरज आहे. तर भेटूया.
चालू कर.
मग त्याला आउट आहे तरी
आउट आम्ही कुठे नाही म्हणतो आहे. तू पाठी ये. संग्राम संग्राम अबे संग्राम.
ह्याची चेन दिला ना आता. ए उभा राहा.
ते गोरप्या कुठे गेले होते रे चायनीज खायला?
गेला ना. थांब, तू नको, तू हलू नको येस. तू धावू नको कोंबड्यासारखा.
बस मी आता.
ए उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
लागला.
ए कामे बाबा अति करू नको. शांत राहा. ए बाबू धावू नको, जास्त धावू नका. ए कोणी धावू नका.
तू तिकडे थांब रे का. ए बॉय, ये बॉय, ये. हा, ये.
जा तिकडे कर. जा तिकडे. पाठी पाठी हो.
हा, दोघं टोल.
टोल टोल दे. टोल टोल.
ए, तुला कोण तिथे थांब.
जा तिकडे बाहेर. लक्ष ठेवा. बाबू जा, बाबू जा. लक्षात नाही मुर्दू गेला नशिबात.
तुला ना टोल भेटला. ए,
नाना टोल. सुनील ये, सुनील ये, टोल आहे दोघांचा. ए सावकाश केला, सावकाश केला.
अरे, ए, तुम्ही आता. ए, ग्लास थांबा.
अबे, मी पण आलो. अबे, गेलो. नाही, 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 नाही,
ए, आउट गोरप्या. बाय, याच्यावर नाही लवकर, लाईनीवर आहे.
हा, कोणाला मारलं?
अरे, गोरप्या तुला मारलं.
दीपेश केलकर कुठं आहे?
मोठी किती का नाही का बसला होता का तिथे बाई?
काजूसाठी हावरे.
अरे इकडे बाय पिशवी तरी दे.
अरे बाहेर पिशवी दे.
बघ काय बाई.